नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Pimpri चिंचवडच्या इतिहासातील गेली 8 ते 9 वर्षापासून रखडलेली निवडणूक आता खरोखरच प्रचाराच्या रणधुमाळीत अक्षरशः तुडुंब होताना दिसून येते. अशीच एक जाधववाडी, चिखली, बोराडेवाडी या परिसरातील प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपच्या 4 उमेदवारांची ही एकत्र रॅली अक्षरशः तुडुंब गर्दीने दिसून आली. असंख्य जनसमुदाय या रॅलीमध्ये पाहायला मिळाला. त्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर Rahul Jadhav यांनी काय प्रतिक्रिया दिली व त्यांच्या सोबत असणाऱ्या या तीनही उमेदवारांनी देखील नेमकी काय प्रतिक्रिया दिली, पाहूयात थोडक्यात.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आता लागलेली आहे आणि म्हणून आम्ही आज प्रचाराचा नारळ जागृत देवस्थान मोशी गावचं नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये नारळ वाढून केलेला आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दादांच्या या विकास कामांवर आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्यकर्ते म्हणून, मी जरी नगरसेवक होतो, ताई नगरसेवक होत्या, सुजाताताई असेल, निलेश शेठ असेल किंवा निखिल दादा यांनी देखील दादांचे शिलेदार म्हणून गेल्या 9 वर्षापासून या भागामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून या प्रभागाचा विकास पाहता या ठिकाणी जनतेने ठरवलेलं आहे की आम्हाला निवडून देणार आणि भरघोस मतांनी निवडून देणार. आजचा जो प्रचाराचा नारळ फुटल्यानंतर या ठिकाणी आपण जर उपस्थिती पाहिली तर सर्व समाजाचे आणि सर्व प्रभागातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेली ही जनता सर्व आमच्या पाठीशी आहे, दादांच्या विचाराशी समरस आहे आणि म्हणून आम्ही भरघोस मताने या प्रभाग क्रमांक 2 मध्ये निवडून येणार आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची बहुमताने सत्ता येणार.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पूर्वी भाजपचा 100चा नारा होता, आता मात्र भाजप म्हणतंय की 125 सीट जे आहेत ते आमची पिंपरी चिंचवड शहरात येणार आहे.
कदाचित पहिला 100चा नारा होता, नंतर 125चा केला, पण आता वातावरण असं आहे की 128 सुद्धा भारतीय जनता पार्टीचे निवडून येऊ शकतात, शक्यता नाकारता येत नाही.
निखिल भाऊ, काय सांगाल, मोशीच्या सर्व विकासासाठी काय विजन असणार आहे?
आमच्या मोशीमध्ये दादांच्या मार्गदर्शनाखाली 10 वर्ष जो विकास झालाय आणि दादांच्या सहकार्याने आम्ही जे काम नागरिकांची करत आलेलो आहे गेले 8-9 वर्ष, ते पाहता लोकांना जे काही रस्ते ज्या ठिकाणी थांबले होते ते दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तिथे कामही चालू आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या कमी होणार आहे. दुसरी गोष्ट, मोशीमध्ये खेळाचे मैदान असेल, उद्यानं असतील, सांस्कृतिक भवन असेल, येणाऱ्या काळात त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी दादांकडनं जी काही महानगरपालिकेच्या ताब्यात जे आरक्षण आहे ती ताब्यात घेऊन शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि आज श्री नागेश्वर महाराजांच्या चरणी नारळ वाढून आज आम्ही चारही उमेदवारांनी प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि लवकरच आमदार महेशदादा लांडगेसुद्धा या प्रचारामध्ये येणाऱ्या काळामध्ये सामील होतील आणि दादांचा चाहता वर्ग आपल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये फार मोठ्या प्रमाणे आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीचे तुम्ही मताधिक्य जर पाहिलं तर 10,500 मताधिक्य दादांना या ठिकाणी मिळालेले. त्याच्यामुळे आम्ही चारही उमेदवार 9,000च्या आतमध्ये एकही उमेदवार लीडचं नसणार आहे, कारण 9,000च्या पुढे चारही उमेदवारांना मताधिक्य असेल एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आज प्रचाराला तुम्ही सुरुवात केली, कसा प्रतिसाद आहे?
खूप छान प्रतिसाद आहे. ॲक्च्युली खूप सारे कामं झालेली आहे, त्या विकास कामांवरती जनता आम्हा सर्वांना निवडून देणार आहे. काही इनकम्प्लीट DP रस्ते आहेत, ते आमचं विजनच ते आहे की आता ते प्रोजेक्ट जे काही इनकम्प्लीट आहे ते कंप्लीट करायचे आहेत.
एकंदरीत आपण एक महिला आहात, महिला विषयी अशा कुठले प्रश्न बाकी आहेत, प्रलंबित आहेत की जे तुम्ही करून घेणार?
नमस्कार, मी सुजाता निलेश बोराटे. गेली 9 वर्ष झाले आपले विधानसभेचे लाडके आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली माझे पती निलेश बोराटे काम करत आहेत आणि मला विश्वास आहे की जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आणि आतापर्यंत केलेल्या कामाला आम्हाला यश मिळेल.
या ठिकाणी आपण बघतोय की नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि प्रचंड प्रतिसाद जो आहे तो प्रभाग क्रमांक 2 मध्ये जे चारही उमेदवार आहेत त्या उमेदवारांना जे आहे ते या ठिकाणी प्रतिसाद मिळताना आपल्याला दिसतंय. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर अनेक महिला ज्या आहेत त्या या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आज हा जो प्रचार आहे, गेले 15 वर्ष Rahul Jadhav, त्याचबरोबर बाकीचे जे 4 उमेदवार आहेत, त्याच्या अगोदर शरद बोराडे होते, महापौर होते, माजी महापौर, त्याच्यानंतर त्या बोराडेताई होत्या, ते फार जुने उमेदवार आहेत आणि दादांच्या आधिपत्याखाली किंवा दादांच्या सहकार्याने ते चारही उमेदवार धडाडीचे आहेत आणि खूप यांच्या वार्डामध्ये खूप कामं झाली आहेत. जर जाधववाडीमध्ये सांगायचं झालं तर तळे गार्डन प्रभागामध्ये एक नंबर असं गार्डन झालेलं आहे. दुसरं सांगायचं झालं तर डीपी रोड, जे लहान रस्ते होते ते रस्ते मोठे झालेले आहेत. लोकांना पाण्याची सोय खूप झालेली आहे. दुसरं मोशीला सांगायचं जर झालेलं तर संभाजी महाराजांचा पुतळा हा दादांच्या आधिपत्याखाली आणि या चारही उमेदवारांच्या मदतीने संभाजी महाराजांचा फार मोठा पुतळा झालेला आहे. दुसरं सांगायचं झालं तर दादांच्या वर हा जो प्रभाग आहे 2 नंबरचा, या प्रभागात दादाला मानणारा किंवा दादावर प्रेम करणारा फार खूप जनसमुदाय आहे. लहानांपासून तर थोरापर्यंत दादावर प्रेम करणारे खूप लोक आहेत. त्यामुळे या चारही उमेदवारांना अजिबात घाबरण्याचं कारण नाही, कारण त्यांच्या पाठीमागे दादा आहे आणि या चारही उमेदवारांचं फार मोठं काम आहे. राहुल दादा सांगायचं तर दादा महापौर होते, दादांच्या कारकिर्दीत तळे गार्डन फार असं सुशोभित तळे गार्डन आहे, मोठे मोठे रस्ते केलेले आहेत. परत मोशीमध्ये संभाजी महाराजांचा पुतळा झालेला आहे. इथं कोर्ट आहे, आता इथं कोर्टाचं काम चालू आहे. इथं शेजारी इंजिनिअरिंग कॉलेज आहे फार मोठं.
तेवढे काम झाले, अजून काय काम केले का?
आता दादांनी अजून खूप कामं प्रगती पथावर आहेत. कामांचं काही सुद्धा टेन्शन नाही किंवा लोक इतकी खुश आहेत या लोकांवरती की 110% हे चारही उमेदवार निवडून येणार आहे, याच्याबद्दल काही शंका नाही.
MAJHA INDIA NEWS, Moshi, Pimpri Chinchwad.